तर हॅलो गाईज, परत एकदा गोपूच्या ब्लॉगवरती स्वागत आहे तुमचं. आज आपण चाललो आहे आपापल्या घरी, कारण की जयंती वगैरे सगळं अटेंड केलं आहे. तर आता बसची वाट बघतोय आपण. इथं बघू शकता किती लोक आहेत, भरपूर लोक आहेत. आता बस जेव्हा येईल तेव्हा आपण जाऊया. इथं गौकर्ण थांबली से हाय. बस जेव्हा येईल तेव्हा जाऊया. आता वेट करतोय इथं बसची. तर मित्रांनो, आपल्याला बस लागलेली आहे, आपण बसमध्ये बसतो. एकदम पाठीमागे जागा भेटली आपल्याला. लय गरमाय लागलंय. चाललोय आपण माजलगावला. आपण समोर बसलो कारण की मागं खूप दणके बसत होते. आता माजलगावच्या जवळजवळ आलोत आपण, बेलगावच्या पण समोर आलो. आता जायचंय माजलगावला. ऊन पण खूप पडले, बघू शकता तुम्ही. पाच रोडमध्ये आलोत आपण आता सध्याला. निकिता समोर बसली, आम्ही इथं बसलोय. चला, माजलगावमध्ये आलोय. इथले दुकान आहेत, शेवड्याचं दुकान आहे, SK motor, RK फुलांचं दुकान आहे इथं. आपण आंबेडकर चौकमध्ये आलोय. फायनली आम्ही माजलगावमध्ये पोहोचलेलो आहेत आणि बस स्टँडला बसलो. आता आमच्या गावची बस येईल कधी काय माहिती. आवाज लागले, बोलायला लागले पटपट. हां, तर फायनली आम्ही माजलगावमध्ये आलो आणि बस स्टँडला बसलो आहे. तर जेव्हा येईल बस आमची तेव्हा जाईल, कारण की थोडंसं काम आहे. गौरवला पैसे पाठवायचे आहेत आणि तिला ते सामान घ्यायचं आहे काहीतरी, जायचं आहे तिकडे. SBI सेवा ग्राहक सेवा केंद्रावर आलोत आता पैसे टाकायला. आता टाकणार आहेत पैसे आम्ही. खायला आली रे, तिकडे थांबली तिथं.
एवढ्यात आता गौरवला पैसे टाकलेत, आता आम्ही चाललो खरेदी करायला. तर मित्रांनो, आपल्याला बस लागली आणि आता आपण घरी चाललोय. लय बोर झालो यार, काहीच काढू वाटत नाही, तरी पण काढतोय. आता मस्त एकदा तिकीट काढलं तर झोपणार आहे मी असं. वाऱ्यात केस कसे व्हायला. चला, bye, tata, see you.